नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. तो पराभव त्यांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागला आणि अनेक जणांनी जे आहे ते आपलं जीवन संपवलं. पंकजा मुंडे यांनी आत्महत्या करणाऱ्या तरुणांच्या नातेवाईकांना फोन करून जे आहे ते त्यांचं सांत्वन केलेलं आहे. अशा प्रकारच्या आत्महत्या करून मला सुख मिळत नाही, मी कायम या सगळ्या गोष्टीमुळे फार त्रस्त आहे, माझ्या छातीमध्ये दुखतं आहे, माझी तब्येतसुद्धा खालावली असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. तर दुसरीकडे पालकमंत्री dhananjay munde यांनी दिघोळआंबा येथे जाऊन त्यांच्या नातेवाईकांचं सांत्वन करत दोन्ही मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. यावेळी बोलत असताना dhananjay munde म्हणाले, पराभव आम्ही स्वीकारलेला आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय असतो, त्याचं एवढं मनावर लावून घ्यायचं नसतं. येणाऱ्या काळामध्ये नव्यानं उमेदीनं मोठ्या ताकदीनं उभारू आणि निवडूनसुद्धा येऊ, अशा प्रकारचं वक्तव्य यावेळी dhananjay munde यांनी केलं. पांडुरंग सोनवणे यांच्या दोन्ही जे काही मुलांचे आहे ते शिक्षणाची जबाबदारी dhananjay munde यांनी घेतलेली, आर्थिक मदतही त्यांनी यावेळी केलेली आहे. त्यामुळे इतर कुणीही अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचलू नये असं सुद्धा पालकमंत्री dhananjay munde यांनी सर्व समर्थकांना आणि समाजातील लोकांना सुद्धा आवाहन केलं आहे. कुणीही आत्महत्या करू नका, आत्महत्या करणं हा पर्याय नाही आहे, आम्हाला ताकद द्या आणि आम्ही पुढे उभा राहू, अशा प्रकारचं आवाहन पालकमंत्री dhananjay munde यांनी केलं आहे.